महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाचा तपास IPS Pankaj Kumawat यांच्याकडे आल्यानं या प्रकरणाचा लवकरच छडा लागेल अशी अपेक्षा व्यक्त होऊ लागली. IPS Pankaj Kumawat यांच्याकडे तपास देण्याची मागणी सुरुवातीपासून ज्ञानेश्वरी मुंडेंनी केली होती. आता Pankaj Kumawat यांच्याबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर Pankaj Kumawat सध्या अमरावती ग्रामीणमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक आहेत. कुमावत यांनी बीड जिल्ह्यात विशेष पथकामध्ये मोठी कामगिरी पार पाडली होती. Pankaj Kumawat यांनी 2018ला 423वी रँक मिळवत UPSC pass केली होती. बीडच्या केज उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून त्यांनी केलेल्या कामाची चर्चा आहे. केजमध्ये बडा नेत्याच्या गुटख्याचे साठे, पत्त्यांचे क्लब, बायोडिझेलवर त्यांनी धडक कार्यवाही केली होती. त्यांच्या धडक कारवाईमुळे केज परिसरातील माफिया राज संपुष्टात आला होता. त्यामुळे Pankaj Kumawat यांच्या नावाची चर्चा सुरुवातीपासूनच होती. Pankaj Kumawat यांच्या कारवायांमुळे तिथल्या गुंडांना देखील त्यांची धडकी भरली होती. पदोन्नती झाल्यानंतर Pankaj Kumawat हे अंबाजोगाईला अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आलेली होती. परंतु वाल्मिक कराडमुळे IPS Pankaj Kumawat यांची अंबाजोगाईऐवजी अमरावतीला बदली झाली अशी बीडमध्ये चर्चा आहे.